दोन लाखाच्या गोळ्या खाऊन बरा न झालेला आजार फक्त लसून खाऊन बरा झाला एका चाळीस वर्षाच्या व्यक्तीनं लसून खाण्याची एक अशी पद्धत शोधली की ज्याच्यामुळे तीनशेहून अधिक आजार बरे होतात एका व्यक्तीने लसूणापासून शोधलं असं जालिम औषध की जे खाल्लं की माणूस आयुष्यभर निरोगी राहतो चाळीस वर्ष वयाचे रामभाऊ जेव्हा त्यांच्या हृदयात ऐंशी टक्के ब्लॉकेज झालं होतं बीपी शुगरचा शुगर चा त्रास होता कॅन्सर ची लक्ष नव्हती पण ऑपरेशनला दोन लाखाचा खर्च होता आणि त्याच वेळेस त्यांनी स्वतःच्या शरीरावर एक प्रयोग केला तो ही लसुणाच्या माध्यमात होय लसूण एका विशेष पद्धतीने खाल्ला आणि त्यांच्या शरीरातले बरे झाले ही लसूण खाण्याची पद्धत त्यांनी संपूर्ण गावाला सांगितली त्या संपूर्ण गावाची रक्त चाचणी करण्यात आली आणि रक्त चाचणीचे रिपोर्ट पाहून डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली कारण की घरातली इतकी साधी वस्तू म्हणजे लसूण त्याची खाण्याची ही पद्धत जर कोणी वापरली तर तो हो आयुष्यभर निरोगी राहू शकतो कितीही हृदयामध्ये असणारं ब्लॉकेज हे बरं होऊ शकतं हे सिद्ध झालं लसूण खाण्याची ही विशिष्ट पद्धत संपूर्ण गावात वापरली गेल्यामुळे दहा वर्षापासून या गावात कुणीच गंभीर आजारी पडल्या नाही डॉक्टरांनी हैराण झाले डॉक्टर द देखील प्रश्न पडला आहे की असं कसं शक्य झालं मग काय होता तो लसूणाचा फॉर्म्युला कशी होती की लसूण खाण्याची पद्धत की ज्यामुळे सर्व आजार बरे झाले कस तयार झालं लसूणापासून एक विशेष औषध की जे दोन लाख रुपयांच्या गोळ्यापेक्षा जास्त प्रभावी ठरलं चला पाहूया रामबाऊच्या संघर्षाची आणि एका अविश्वसनीय शोधाची ही संपूर्ण कहाणी एका विशिष्ट पद्धतीने लसून खाल्ला आणि दोन लाख रुपयाच्या गोळ्या खाऊन बरेनं झालेले आजार बरे झाले संपूर्ण गावात कुणीच आजारी पडत नाही फक्त लसून सकाळी अशा पद्धतीने खाल्ल्यामुळे ही गोष्ट आहे सुखवाडी नावाच्या एका छोट्याशा गावाची नावाप्रमाणेच हे गाव सुखी होतं पण याच गावात राहणारे चाळीस इथले राम भाऊ मात्र आजकाल खूप दुखी होते एकेकाळी पहिलवान होते शरीर जबरदस्त होती पण जसं जसं वय झालं होतं तसे तसे रामभाऊ पार खचून गेले होते शेतात राब राब राबणारे हात आता कमजोर झाले होते त्यांना थोडं चालल्यावर छाटीत व्हायची धाप लागायची घरात विश्व विश्वदारिद्र्य बायको दोन लहान मुलं यांच्या पालन पोषणाची जबाबदारी त्यांच्यावर होती एक दिवशी त्यांना अचानक छातीमध्ये त्रास व्हायला लागला झोपेतून उठल्यावर त्यांना उठता येणार इतकी कमजोरी त्यांच्या शरीरात आली होती कारण की तो दिवस त्यांच्यासाठी काळात दिवस ठरणार होता तातडीनं त्यांना दवाखान्यामध्ये हलवण्यात आलं शहरातल्या डॉक्टरांनी त्यांचे रक्ताचे नमुने तपासले काही टेस्ट केला ते रिपोर्ट हातात देताना त्यांच्या रिपोर्ट हातात आले आणि रिपोर्ट हातात देताना डॉक्टरांनी शब्द त्या ठिकाणी जे शब्द उच्चारले ते त्यांच्या काळजाचा ठोका चुकून गेले तो दिवस आणि आजचा दिवस याच्यामध्ये भरपूर गोष्टी घडणार होत्या कारण की रामबाऊच्या हाताने एक चमत्कारी औषधाचा शोध लागणार होता की ज्यांनी स्वतः रामभाऊ नाही तर संपूर्ण गाव निरोगी होणार होतं त्या गावाला आता निरोगी म्हणून नाव त्या ठिकाणी पडलेलं आहे राम साठी तो दिवस फार वाईट होता राम ला डॉक्टर म्हणाले तुमचं बीपी वाढले शुगर नियंत्रणात नाही आणि सगळ्यात मोठी धोकादायक गोष्ट म्हणजे तुमच्या हृदयाच्या नळीत ऐंशी टक्के ब्लॉकेज आहे म्हणजे फक्त वीस टक्के रक्त प्रवाह तुमच्या हृदयामध्ये सुरू आहे तातडीनं एन्जिओप्लास्टिक करावं लागेल अन्यथा कॅन्सर किंवा हृदयविकाराचा झटका येण्याचा मोठा धोका आहे डॉक्टरांना खर्च विचारला डॉक्टर म्हणाले रामभाऊ कमीत कमी दोन लाख रुपये लागतील दोन लाख राम भाऊंच्या डोळ्यासमोर काजवे चमकले ज्याच्याकडे उद्याच्या जेवणाची सोय नव्हती ते दवाखान्यात पैसे घेऊन आले होते दोन लाख रुपये कुठून ना आणणार दवाखान्याच्या पायऱ्या अवसान गळून पडलं होतं पण त्यांना माहिती नव्हतं की येणाऱ्या ते असं औषध शोधणार होते की ज्याची संपूर्ण जगात कौतुक होणार होतं संपूर्ण गाव निरोगी होणार होतं घरी परत त्यांनी प्रत्येक पाऊल त्यांना दगडासारखा जड वाटत होता आता आपलं कसं होणार आपल्यानंतर आपल्या कुटुंबाचं काय होणार कारण की त्यांना गॅरंटी आली होती पैसे जर जमा झाले नाही तर आपला मृत्यू फिक्स आहे आणि आपल्या पश्चात आपल्या पत्नीचं मुलांचं काय होणार या विचारान त्यांचं मन पोखरून निघालं होतं ते घरी पोहोचले त्यांच्या पत्नीने जानकीने त्यांच्या चेहऱ्यावरचे चिंतेचे भाव अळखले रामभाऊंनी तिला सगळं काही सांगितलं घरात एकदम शांतता पसरली मुलांच्या खेळण्याचा आवाजही आता भयान वाटू लागला होता त्या रात्री घरात चूल पेटली नाही कुणाच्या आज घशाखाली घात उचरला नाही कारण की त्या दिवशी समजलं होतं की आता त्यांच्याकडे फार थोडे दिवस शिल्लक राहिले होते फार निराशेचा तो दिवस होता पण अजून दोन दिवसांनी त्यांच्या आयुष्यात एक नवा आशेचा किरण येणार होता ते असा शोध लावणार होते का फक्त लसुणाच्या माध्यमाने ते सगळे आजार बरे होणार होते त्यांचे काही दिवस असे राम भाऊंनी गावातील काही श्रीमंत लोकांकडे सावकारांकडे हात पसरून पाहिलं त्यांना वाटलं ऑपरेशन झाले की आपण बरवू त्यांना त्यांचा त्या ठिकाणी विचार देखील शिवला नव्हता की आपल्या घरामध्ये एक वस्तू आहे की जिचा आपण शोध लावणार आहे पण कुणी मदतीसाठी पुढे आला नाही उलट लोक म्हणायला लागले तुझ्याकडे काय आहे फेडायला तुला आम्ही पैसे देऊ पण तू परत कसे देणार राम आता टोमणे ऐकावं लागत होते राम आता स्वतःच्या आजारापेक्षा लोकांचे शब्द जास्त बोचत होते त्यांची उमेद आता हळूहळू संपत चालली होती रोज सकाळी उठल्यावर त्यांच्या त्यांच्या छातीमध्ये मंद आणि जाणीव त्यांना करून द्यायची गावातले लोक त्यांच्याकडे सहानुभूतीने पाहिजे पण भाऊ आता काही खरं नाही याचं हे ऐकून जानकीच्या डोळ्यातलं पाणी कधी सुकत नव्हतं राम भाऊंना आपला आजार आता कुटुंबाचं ओझ वाटू लागलं होतं पण एके दिवशी दुपारी ते आपल्या घराच्या पडवीत बसले होते ते त्यांच्या डोक्यात एक तो भयंकर विचार आला आणि ज्यामुळे संपूर्ण देशात ही घटना पसरली अचानक त्यांना आठवलं हो त्यांचे आजोबा जे काही वर्षापूर्वी वारले होते त्यांचे आजोबा एक प्रसिद्ध वैद्य होते ते म्हणायचे अरे निसर्गाने आपल्याला जे आजार दिलेत तर त्यावरचे उपाय आपल्या आजूबाजूलाच ठेवलेले आहे फक्त ते ओळखणारी नजर पाहिजे आजोबांचे हे वाक्य त्यांना आठवले आणि त्यांची त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यात एक विचार विजेसारखा चमकून राम गेला रामभाऊंच्या मनात एक विचाराचं बीज रोवलं गेलं डॉक्टरांनी दोन लाखाचे उपचार आपल्याला परवडणारे नाहीत पण निसर्गाचा उपचार तर फुकट असतो आपण प्रयत्न करून तर बघायला हवा म्हणतात ना गरज ही शोधाची जननी असते रामभाऊंच्या बाबतीत तेच घडलं आणि रामभाऊंनी सुरुवात केली आता रिसर्च करायला माहिती घ्यायला कारण की पुढील दोन दिवसामध्ये ते असा नुसका शोधणार होते की ज्याने संपूर्ण गावाचे आजार बरे होणार होते त्या दिवसापासून रामभाऊने आपली आजोबांची जुनी धुळीने माखलेली पोथी शोधून काढली त्यात अनेक वनस्पतींची घरगुती उपायांची माहिती लिहिलेली होती त्यांनी ते पाहून वेगळे काळे चूर्ण करून प्यायला सुरुवात केली थोडाफार फरक जाणवत होता पण छातीतली धडधड आणि धाप लागणं काय कमी होत नव्हतं गावातले काही टवाळखोर मित्र त्यांना चिडवायचे काय रामभाऊ डॉक्टर झाला की काय स्वतःवरच प्रयोग करतोस पण राम त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं त्यांच्याकडे आता गमावण्यासारखं काही नव्हतं एक दिवस आजोबांची पोथी वाचता वास्ता, वास्ता त्यांचं लक्ष एका पाना स्थिरावलं त्याच्यावर मोठ्या अक्षरात लिहिलेलं होतं लसूण रक्त भिसरणाचा मित्र आणि हृदयाचा रक्षक त्यांना त्यांना लसी सविस्तर माहिती त्या पानावर लिहिलेली होती त्यावर लिहिलेलं होतं की लसूण हा जर खाल्ला तर तो रक्त पातळ करतो नसांमध्ये साचलेली घाण म्हणजेच कोलेस्ट्रॉल साफ करतो रक्तदाब नियंत्रणात ठेवतो आजोबांनी त्यात एका विशिष्ट पद्धत लिहिली होती त्या पद्धतीनं तो लसूण जर खाल्ला तर रामभाऊंचे सगळे प्रॉब्लेम गायब होणार होते रामभाऊंना वाटलं हा तो आशेचा किरण आहे हाच तो शेवटचा उपाय आहे की ज्यामुळे आपण जगू शकतो दुसऱ्या दिवसापासून रामभाऊंनी निश्चय केला त्यांनी पाट ते उठले त्यांनी तोंड धुतलं आणि दोन कच्च्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या तशात चावून खाल्या खाल्ल्यानंतर त्यांच्या घशात प्रचंड आग पडली डोळ्यातून पाणी आलं तोंडाला एक उग्र वास येऊ लागला त्यांना क्षणभर वाटलं की आपल्याला जमणार नाही पण मग त्यांना डॉक्टरांचे शब्द आठवले आपल्या मुलांचे चेहर आठवले आणि त्यांनी निर्धार पक्का केला त्यांनी लसणाच्या पाकळ्या दगडावर ठेचून त्याची पेस्ट बनवायला सुरुवात केली सुरुवातीला ती पेस्ट तशीच खाल्ली पण नंतर ती चव सुसह्य वाई म्हणून त्याच्यात अर्धा चमचा मध मिसाळायला सुरुवात केली पहिला दिवस गेला दुसरा दिवस गेला काही विशेष फरक जाणवत नव्हता पण राम हार मानली नाही ते रोज न चुकता सकाळी उपाशी पुटी लसणाची पेस्ट मधासोबत खा खात राहिले म्हणतात ना तूप खाऊन लगेच रूप येत नाही पण त्यांना आता रिझल्ट दिसणार होता एक आठवडा गेला राम भाऊंना स्वतःमध्ये सूक्ष्म बदल जाणू लागला सकाळी उठल्यावर जो थकवा जाणवायचा जा, जो थोडा आता कमी झाला होता घरापासून शेतापर्यंत चालताना जी धाप लागायची ती कमी झाली होती ही त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती महिना पूर्ण होईपर्यंत त्यांच्यात लक्षणीय बदल घडून आला होता आता ते थोडंफार काम करू शकत होते त्यांच्या चेहऱ्यावर एक तेज परत आलं होतं जानकीला हा त्यांच्या पत्नीला बदल हा स्पष्ट दिसत होता तिच्या डोळ्यात अशी जी चमक होती गावातली जी लोक त्यांना चिडवत होती ते त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले होते राम भाऊ तब्येत सुधारली की तुझी कुठल्या डॉक्टरांकडे उपचार सुरू केले त्यावर राम फक्त हसायचे सहा महिन्यानंतर राम जवळजवळ पूर्ण बरे झाले होते आता सगळा चमत्कार हा जगा समोर उघड होणार होता छातीतली कळ पूर्णपणे थांबली बीपी शुगर नियंत्रणात आली ते आता पूर्वी सारखे शेतात कष्ट करू लागले होते त्यांनी त्याच डॉक्टरकडे जाऊन पुन्हा तपासणी केली आणि डॉक्टर रिपोर्ट पाहून थक्क झाले राम भाऊ हे अशक्य आहे तुमचं ब्लॉकेज खूप कमी झालं आहे तुम्ही असं काय केलं राम डॉक्टरांना आपला साधा घरगुती उपाय सांगितला डॉक्टरांना सुरुवातीला विश्वास बसला नाही पण त्यांच्यासमोर जिवंत बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली आता लोकांचा ओघ राम भाऊच्या घराकडे सुरू झाला ज्यांना बीपीचा त्रास आहे ज्यांना सांधेदुखी ज्यांना पोटाचे विकार तो प्रत्येक जण राम येऊ लागला राम कुठलाही मोठेपणा न बाळगता सगळ्यांना आपला सोपा आणि विनामूल्य उपाय सांगितला गावातल्या लोकांनी हा उपाय करायला सुरुवात केली आणि आश्चर्य घडू लागलं गावातील लोकांचं किरकोळ आजार कमी झाले लोकांचा दवाखान्यात जाण्याचा खर्च वाचला हळूहळू संपूर्ण गाव निरोगी होऊ लागलं गेल्या दहा वर्षात सुखवाडी गावात कुणीच गरीब गंभीर आजारी पडलेलं नाही ते गाव आता म्हणून ओळखलं जातं एका माणसाच्या गरजेतून लागलेला शोध संपूर्ण गावासाठी वरदान ठरला होता तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की राम भाऊनी नेमकं कोणत्या पद्धतीनं लसूण खाल्ला दोन लाख रुपयांच्या औषधापेक्षा हा लसूण कसा प्रबळ ठरला तर त्यासाठी त्यांनी साहित्यांची माहिती दिली दररोज दोन ते तीन मोठ्या ताज्या लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि त्यामध्ये अर्धा चमचा मठ टाकून त्यामध्ये तुम्ही त्याची पेस्ट बनवून घ्यायची हा उपाय रोज सकाळी उपाशीपोटी करायचा ब्रश केल्यानंतर चहा पाणी घेण्याआधीच हे खायला अपेक्षित आहे लसणाच्या दोन तीन सोला। त्या पाकळ्या खलबत्त्यात किंवा डगडावर त्याची बारीक पेस्ट बनवा लसूण कापण्याऐवजी ठेसणे महत्वाचे कारण ठेसल्यामुळे त्यात ॲलिसिन नावाचं औषधी रसायन अधिक प्रभावीपणे बाहेर पडतं ही तयार झालेली पेस्ट एका चमचात घ्या आणि त्यात अर्धा चमचा शुद्ध मध मिसळा हे मिश्रण हळूहळू चवून खा आणि दहा ते पंधरा मिनिटं काहीच खाऊ नका हे hey, काम कसं करतं रामभाऊने नकळतपणे विज्ञाचा एक विज्ञानाचा एक मोठा चमत्कार स्वतःवर आजमावला होता कच्चा लसूण विशेषतः ठेचलेला लसूण शरीरात गेल्यावर औषधासारखं काम करतो तो रक्तातील खराब कोलेस्ट्रॉल एल डी एल कमी करतो आणि चांगले कोलेस्ट्रॉल एच डी एल वाढवतो तो, तो रक्त पातळ करतो ज्यामुळे नसांमध्ये रक्ताच्या कुटळ्या होत नाही ब्लॉकेजेस कमी होतात त्यामुळे त्याच्यातील सल्फरमुळे रक्तदाब आणि रक्तातील शुगर नियंत्रण राहते हे शरीरातील विषारी घटक बाहेर काढून टाकतात आणि शरीर आतून स्वच्छ होते राम भाऊनी केवळ दुरगत्ती उपाय नाही सांगितला तर निरोगी आयुष्याची गुरुकिल्ली शोधली होती निसर्गाने दिलेल्या या साध्याच्या लसणामध्ये लाखो रुपयांच्या औषधापेक्षा मोठी ताकद लपलेली आहे गरज ही जी आहे तिचा योग्य वापर केल्यास नक्कीच काहीतरी मोठं घडत असतं याचीच माहिती देणारे ही एक घटना होती लसुणाच्या उपायाविषयी तुमचं मत काय आहे तुमचा काय अनुभव आहे नक्की कमेंट करून कळवा चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद